आपण जेव्हा प्रश्न उत्तरं लिहित असतो ती प्रश्न उत्तरं आपण पाठ करतो, पण पाठ करण्याअगोदर त्याचं मर्म किंवा त्या पुस धड्याविषयीची जी कथा आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या समजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे येथे शिकवत असताना सगळ्यांचं लक्ष तर असलंच पाहिजे, पण जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हाही हा धडा पूर्ण वाचून काढायचा आहे. एक वेळेस तुम्ही हा धडा जर वाचला तर तुमच्या लक्षात येईल की टीचरने काय शिकवलं होतं. एकदा नाही दोनदा वाचा, फरक काहीही पडत नाही. ज्ञान मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जे काही शिकतो आहे ते आपल्या डोक्यात असणं, आपल्या डोक्याबरोबरच ते मनात देखील असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे शिकवत असताना आणि घरी गेल्यानंतर वाचत असताना पूर्णतः लक्ष हे आपलं पुस्तकात असायला हवं.